नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं जे या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जीवाणूजन्य खते म्हणजे biofertilizer, organic biofertilizer, bacterial biofertilizer अशा विविध प्रकारे बायो इनोक्युलंट, बायोकल्चर्स अशा प्रकारे विविध प्रकारच्या नावाने आपण त्यांना ओळखत असतो. बायो फर्टिलायझर म्हणजे काय की असे जीवाणू जे की जे आपल्या अन्नद्रव्ये जे उपलब्ध फॉर्म जे स्थितीमध्ये जे नसतात त्यांना उपलब्ध ज्या स्थितीमध्ये आणण्यासाठी जे जीवाणू काम करतात त्यांना आपण बायो फर्टिलायझर त्यांचं मल्टिप्लिकेशन करून एका प्रयोगशाळेत किंवा एका बंद खोलीत सायंटिफिक शास्त्रीय पद्धतीने आपण मल्टिप्लिकेशन करून त्याला स्टोअर करून त्यांचं कल्चर बनवून आपण ते वापरत असतो. त्याला सोप्या भाषेत आपण बायो फर्टिलायझर म्हणू शकतो. आता बायो फर्टिलायझरचा नेमका उपयोग काय, तर आपल्याला माहीत आहे की एक उदाहरण जर बघितलं तर आपल्या जर आता वातावरण आहे, वातावरणात आपल्या वातावरणात जवळपास 71 ते 72% नायट्रोजन असतो, नत्र असते. पण तरी पण आपण शेतामध्ये urea through, DAP through काही विविध प्रकारच्या ज्या अन्नद्रव्ये आहेत, खते आहेत, 1840 युरिया अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या खतांमधून आपल्याला युरिया म्हणजे नत्र देणे गरजेचे असते. आपल्याला माहीतच आहे की नत्र हे झाडाच्या पेशींमधलं किंवा झाडाच्या एक कार्यक्षमतेमधलं एक प्रमुख अन्नद्रव्य आहे. आपण मागच्या वेळी ते बघितलंच आहे की कोणतं अन्नद्रव्य काय काम करते. आता नत्र एवढं 70 ते 70-71% नत्र असूनही आपण हे नत्र का देत असतो, कारण हे जे नत्र आहे, वातावरणातील नत्र आहे, जमिनीतील नत्र आहे, हे स्थिर असते किंवा झाडाला एक सोप्या भाषेत म्हणजे की झाडाला त्याच्या उपलब्ध स्थितीमध्ये नसते. म्हणून आपण जे हे आहेत ॲझोटोबॅक्टर झाला, ॲझोस्पिरिलम झालं, रायझोबियम सारखे जे जीवाणू आहे हे काय करतात तर ते जे अनुपलब्ध जे फॉर्ममध्ये आहे म्हणजे अनअवेलेबल फॉर्मचं जे नत्र आहे, नायट्रोजन आहे अनअवेलेबल फॉर्मचं, ते अवेलेबल फॉर्ममध्ये कन्वर्ट करतात. आता ते कसं कन्वर्ट करतात तर झाडांच्या काही रायझोबियमसारखे हे जे आहेत, रायझोबियमसारखे जे जीवाणू आहेत ते झाडांच्या मुळावर करतात, त्यातनं कर्बोदक म्हणजे कार्बोहायड्रेट घेतात आणि नत्र फिक्स करतात. अशा असिम्बायोटिकली सिम्बायोटिकली अशा प्रकारचे काम करून हे जीवाणू आपले नत्र किंवा अन्नद्रव्ये असतात. आता PSB झालं, KMB झालं, पोटॅशियम मोबिलायझिंग बायो फर्टिलायझर झालं, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बायो फर्टिलायझर झालं, झिंक बायो फर्टिलायझर झाले, असे विविध प्रकारचे जीवाणू आहेत, बायो इनोक्युलंट आहेत, बायोकल्चर आहेत, आपण हे वापरत असतो. तर त्यांचं मुख्य काम असतं. आता आपण बघत आहोत की केमिकलयुक्त शेती हे खूप वाढले आहे आणि केमिकलमुळे आपल्या जमिनीचा ऱ्हास व धूप हे दोन्ही होत आहे. आता त्याच्यामुळेच आपण जर झाडाला अन्नद्रव्य नाही भेटले, आता जमिनीत अन्नद्रव्य आहेत पण आपण आपल्याला काय होतं, झाडाला पिवळं पानं पडलं, टाक नायट्रोजन, टाक मॅग्नेशियम, पण आपण बघत नाही की जमिनीमध्ये किती उपलब्ध आहेत. आपण जे डिफिशियन्सी दिसली का टाक, पण ते आपण बघत नाही, जमिनीमध्ये आहे. ते आपण जर उपलब्ध करून दिलं तर आपला पैसा, वेळ, खर्च हे सर्व वाचणार आहे. तर त्याद्वारेच आपण हे कशाद्वारे करू शकतो, तर हे जीवाणूजन्य खतं बायोनिक्लॉनद्वारे करू शकतो, बायो फर्टिलायझरद्वारे करू शकतो. बऱ्यापैकी जणांना हे माहीत नसतं, कारण यांचं जे माहीत आहे पण बऱ्यापैकी जण वापरत नाही. कॉस्ट असेल किंवा विविध प्रकारचे समस्या असतील, जसे की यांचं काम करण्याची जे टाईम आहे तो खूप थोडा जास्त आहे. आपण केमिकल फर्टिलायझर डायरेक्ट टाकतो आणि त्याला आपल्याला असर जो आहे, युरिया टाकला तर आपल्याला त्याचा जो परिणाम आहे आपल्याला 10-5 दिवसांना किंवा 3 ते 4 दिवसांना आपल्याला झाडाची हाईट बीट वाढलेली दिसते. फॉस्फरस टाकला आपल्याला 15 ते 20 दिवसात फॉस्फरस हा स्थिर होऊन अवेलेबल होऊन आपल्याला दिसत दिसत असतो. त्या संबंधित आजच्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत की कोणतं बायो फर्टिलायझर, कोणते जीवाणू, कोणते जीवाणू खते आपल्या झाडामध्ये, आपल्या कोणत्या झाडामध्ये, कोणत्या शेती मातीमध्ये काय काम करतात, त्यांचं काम करण्याची पद्धत कशी आहे, या सर्व याच्याबद्दल आजच्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत. आता व्हिडिओ सुरू करूया. तर जीवाणूजन्य खतांचे प्रमुख 3-4 प्रकार पडतात. जसे की पहिलं म्हणजे आहे नत्र स्थिर करणारे, नंतर स्फुरद स्थिर करणारे म्हणजे पोटॅशियम फॉस्फरस सोलुबलायझिंग बॅक्टेरिया, आणि नंतर म्हणजे पलाश स्थिर करणारे म्हणजे किंवा त्याला म्हणतात आपण पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया. असे प्रमुख 3 प्रकार आहेत. नंतर मग झिंक सोल्युबल असेल किंवा दुसरं आहे हिरवे निळे शेवाळ म्हणजे ब्ल्यू अल्गीसारखे बी जे जैविक खते आहेत तर ते आपण वापरत असतो. आता नेत्र स्थिर करणारे म्हणजे पहिल्यामध्ये आहेत म्हणजे रायझोबियम. रायझोबियम हे जीवाणूंचे कार्य सहजीवी पद्धतीने म्हणजे सिम्बायोटिकली करत असतात. हे जीवाणू शेंगावर्गीय पिकांच्या मुळांवर गाठी निर्माण करतात. आपण बघितलंच आहे की हरभरा झाला, उडीद झाला, मूग झाला, शेंगावर्गीय जे किंवा डाळवर्गीय जे पिकं आहेत, पल्सेस आहेत, यांच्या मुळांवर आपल्याला गाठी गाठी दिसत असतात. तर गाठी म्हणजे नेमकं काय, तर गाठींच्या मध्ये आपल्याला रायझोबियम बॅक्टेरिया बघतो. आता रायझोबियम बॅक्टेरिया गाठीवरच का असतो आपल्याला हा प्रश्न पडला असेल किंवा मुळांवरच का असणार, तर मेन म्हणजे रायझोबियम बॅक्टेरिया मुळांमधनं झाडाकडून कर्बोदक घेत असतात, म्हणजे कार्बोहायड्रेट घेत असतात आणि त्यांना जे रायझोबियम बॅक्टेरिया आहे ते आपल्याला जे अनअवेलेबल फॉर्ममधले जे नायट्रोजन आहे त्या झाडाला अवेलेबल फॉर्ममध्ये करून देतात. म्हणजे याच्यामध्ये फायदा कसा आहे की दोघींचा फायदा आहे, त्या बॅक्टेरिया जीवाणूंचाबी फायदा आणि झाडाचाही फायदा. म्हणून हे जे आहेत ते सहजीवी पद्धतीने काम करत असतात. आपण बघितलं की शेंगावर्गीय पिकांमध्ये आपल्याला रायझोबियम आढळून असते, म्हणजे काय की द्विदलवर्गीय पिकांमध्ये. आता आपण प्रत्येक झाडाच्या किंवा पिकाच्या प्रजातीनुसार रायझोबियमच्या ज्या प्रजाती आहेत त्यासुद्धा वेगळ्या आहेत. जर उदाहरण जर बघितले तर रायझोबियम ब्रँडी ही जे हे आहेत हे याचे चवळी गटातील पिकांमध्ये याचा उपयोग हा होत असतो. म्हणजे जसं की चवळी, वाल, भुईमुंग, गवार, मटकी, तूर, उडीद, मूंग, ताग व ढेंचा इत्यादी. तसेच रायझोबियम फॅसिओलारा घेवडा गट म्हणजे श्रावण घेवडा, फ्रेंच बीन व इतर घेवडे. तसेच रायझोबियम जपोनिकम सोयाबीन गट म्हणजे सोयाबीन, रायझोबियम ट्रायफोली म्हणजे बरसीम गटातील बरसीममध्ये, नंतर रायझोबियम इटलर म्हणजे वटाणा गट म्हणजे वटाणा आणि मसूर. तसेच रायझोबियम मेलिलोटी म्हणजे हा अल्फा अल्फा गट म्हणजे मेथी किंवा लुसन घास किंवा मेथी घास आपण त्याला म्हणतो ते मेथी घास. आणि रायझोबियम लुपिनी म्हणजे हरभरा गट, म्हणजे हरभरा या पिकातील असा प्रत्येक ज्या जीवाणूच्या प्रजातीनुसार ते वेगवेगळ्या पिकांच्या गटामध्ये आपल्याला काम करताना दिसत असते. दुसरं मुख्य नत्र करणारे जैवखते म्हणजे ॲझोटोबॅक्टर. हे ॲझोटोबॅक्टरचे जीवाणू हे जमिनीमध्ये पिकांच्या मुळाभोवती राहून असहजीवी म्हणजे असिम्बायोटिकली या पद्धतीने कार्य करत असतात. हे जीवाणू मुख्यतः न्यूट्रल किंवा किंचित विम्ल म्हणजे स्लाइटली अल्कली म्हणजे सोप्या भाषेत म्हणलं तर खारट या मातीमध्ये जमिनीमध्ये आढळून येत असतात. हे जीवाणू खतं शेंगावर्गीय पिके वगळून म्हणजे द्विदल पिके वगळून शेंगावर्गीय वगळून सर्व पिकांमध्ये तृणधान्य एकदल पिकांमध्ये उपयोगी पडते. जसं की म्हणलं तर ज्वारी, बाजरी, ऊस, मका, कापूस, सूर्यफूल इत्यादी, तसेच टोमॅटो, वांगी, मिरची, बटाटा, कोबी इत्यादी भाजीपाला पिकांसाठी व सर्व फळझाडांसाठी, फुलझाडांसाठी सुद्धा हे ॲझोटोबॅक्टर हे खतं वापरण्यात येत असतात. तिसरं मुख्य म्हणजे ॲझोस्पिरुलम. ॲझोस्पिरुलम हे जसं की थोड्या कमी ॲझोटोबॅक्टरसारखेच काम करत असते. ॲझोस्पिरुलम हे सहजीवी पद्धतीने, ॲझोटोबॅक्टर हे असहजीवी पद्धतीने म्हणजे असिम्बायोटिकली काम करते, तर ॲझोस्पिरुलम हे सहजीवी म्हणजे सिम्बायोटिकली काम करत असते, ज्यामध्ये झाडाचा आणि जीवाणूचा दोघींचा फायदा हा होत असतो. यामध्ये ॲझोस्पिरुलम हे जे ॲझोटोबॅक्टरपेक्षा जास्त प्रमाणात नत्र स्थिर करत असते. हे जीवाणू ॲझोटोबॅक्टरपेक्षा 1.5 ते 2 ते 2% किंवा 2% प्रमाणात अधिक कार्यक्षम असून पिकांना जास्त नत्र उपलब्ध करून हे देत असतात. हे जीवाणू मुख्यतः मका, ज्वारी पिकांसाठी आपल्याला उपयुक्त ठरताना दिसत असते. आणि तिसरं चौथं म्हणजे मेन म्हणजे ॲसिटोबॅक्टर. आता आपण हे नाव ऊसवर ऊस शेतकरी, ऊस बागायतदार, ऊस शेतकरी हे यांनी ॲसिटोबॅक्टर नाव ऐकलंच असणार आहे. ॲसिटोबॅक्टर जे फुटवा झाला किंवा फुटवानंतर जे पुढचे स्टेज आहे, पुढची जी अवस्था आहे, यामध्ये ॲसिटोबॅक्टरचा आपण बहुतेक शेतकरी स्प्रे घेत असतात. तर ते का घेत असतात? ते जे की ॲसिटोबॅक्टर जे आहे जवळपास ऊस पिकामध्ये 40 ते 50% नत्राचा पुरवठा हे करत असतात. तसे त्या ऊसाच्या उत्पादना वाढीमध्ये सुद्धा 15 ते 20% ॲसिटोबॅक्टर हे जीवाणूचा आपल्याला हा योग काय म्हणतात त्याला परिणाम हा दिसत असतो. हे जीवाणू ऊस व इतर शर्करायुक्त पिके म्हणजे यांच्या मुळाद्वारे प्रवेश करून नत्र स्थिर करण्याचे काम करत असतात. आता ॲसिटोबॅक्टर हे आंतरप्रवाही असल्याने स्थिर केलेल्या नत्राचा पीक वाढीमध्ये सर्वाधिक परिणाम आपल्याला होताना हा दिसून येत असतो. आम्ही व्हिडिओला स्टार्टिंगलाच म्हणलं होतं की निळे हिरवे शेवाळ म्हणजे ब्ल्यू ग्रीन अल्गी हे सुद्धा एकपेशीय लांब तंतुमय फांद्यासह किंवा फांद्याविरहित पान वनस्पती आहे. आपण डोळ्यानं त्याचा एक सेल बघू शकत नाही, पण आपण त्याचा एक थर, त्याच्या कॉलनी बघू शकतो. आता पिकांना उपयोगी पडणाऱ्या निळे हिरवे शेवाळामध्ये आपल्याला त्यांचा प्रमुख प्रजाती जर म्हणल्या, स्पेसिस जर म्हणल्या तर ॲनाबिना नॉनस्टॉक, ॲलोसिरा, टेलिप्रोथ्रिक्स, प्लॅटोनिमा इत्यादी यांचा समावेश आपल्याला हा होत असतो. आता भात खचरामध्ये भरपूर पाणी असते. भात पिकाची लागवड आपण पाणी व बिना पाण्याचं करत असतात. आता जर कोकण जर म्हणलं किंवा इतर भागातही पाणीवाला भात आपण बघत असतो. तसेच हे शेवाळ जर बघितलं, भात खचरामध्ये पाणी असल्यामुळे याच्या पाण्याचं वर याची ह्या शेवाळाची वाढ आपल्याला चांगली दिसून येत असते.
हे शेवाळ जर बऱ्यापैकी जर प्रतिवर्षी म्हणलं तरी 30 ते 40 किलो प्रति हेक्टरी प्रतिवर्षी नत्र हे स्थिर करत असते. त्याशिवाय जमिनीतील सेंद्रिय पदार्थांची वाढ होऊन आपल्याला जमिनीचा पोत सुधारणा ही दिसत असते. तसेच जमिनीमध्ये ॲझोटोबॅक्टर व स्पिरोत विरघडणारे जीवाणू म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया याचे वाढ होण्यास आपल्याला मदत होताना ही दिसत असते. दुसरा गट म्हणजे काय, स्फुरद विरघडणारे जीवाणू म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया. जमिनीमध्ये विरघडण्यास कठीण असलेला एक प्रमुख अन्नद्रव्यांपैकी फॉस्फरस हे पहिल्या क्रमांकाचे आहे. फॉस्फरस रासायनिक खताद्वारे पुरवलेला स्फुरद हा फक्त 30 ते 25%च पिकांना वापरायला येत असतो. तसेच 70 ते 75% जो स्फुरद उरलेला आहे तो मातीच्या कणांना चिटकून राहिलेला असतो. हा अशा प्रकारचा जो फॉस्फरस आहे, स्फुरद आहे, तो पिकांना उपलब्ध नसतो, हा स्थिर झालेला असतो. त्यामध्येच बॅसिलस सुडोमोनास सारखे जीवाणू मातीतील स्थिर स्वरूपातील स्फुरदाचे विघटन करून आपल्याला देताना बघायला भेटत असते. हे जीवाणू खत सर्व प्रकारच्या पिकांना वापरता येते. तसेच उत्पादनामध्ये 15 ते 20% वाढ करण्यास आपल्याला सुद्धा कामी येऊ शकते. तसेच पुढचे तिसरा गट म्हणजे पलाश उपलब्ध करणारे जीवाणू म्हणजे काय, तर potassium mobilising bacteria, potassium biofertilizer अशा प्रकारचे जीवाणू. आता हे पलाश हे पिकांसाठी आवश्यक मुख्य अन्नद्रव्यांपैकी एक अन्नद्रव्य आहे. आपण म्हणत असतो की NPK dose किती आहे, तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हा त्याचा एक प्रमुख अर्थ होत असतो. महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये जर बघितलं पलाश हे भरपूर प्रमाणात आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रामुख्याने काळी कापूस माती म्हणजे ब्लॅक कॉटन सॉईल किंवा आपण जी काळी माती आपल्याला बघायला मिळते. विदर्भ झाला, आमचा खानदेश रिजन झाला किंवा पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला काळी माती बघायला मिळते. पश्चिम महाराष्ट्रात क्वचितच बघायला मिळत असते. तर त्यापैकी बहुतांश पलाशी पिकांना उपलब्ध होत नाही. जमिनीत स्थिर झालेले पलाश उपलब्ध करण्याचे काम आपल्याला प्रमुख म्हणजे बॅसिलस म्युसिलाजिनस अशा सारख्या ज्या प्रजाती आहेत जीवाणूंच्या ते करताना दिसत असतात. पलाश जे स्थिर पलाश पिकांना उपलब्ध होते या जीवाणू खताच्या वापराने जवळपास आपल्याला 10 ते 25% वाढ आढळून आपल्याला दिसण्यात आले आहे. झिंक विरघळणारे जीवाणू, यामध्ये झिंक विरघळणारे जीवाणू हे जे खत आहे जे म्हणजे काय, तर झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया याचा एक जे झिंक बायोफर्टिलायझर झालं, अशा आपण विविध नावाने त्याला आपण ओळखत असतो किंवा ब्रँडिंगनुसार किंवा ते ट्रेड नेमनुसार आपल्याला त्याचे नाव हे बदललेलं दिसतं. झिंक हे पिकांसाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. तसेच महाराष्ट्राची जमीन बघितली तर आपल्याला झिंकची कमतरता आपल्याला दिसत असते. जर प्रामुख्याने जर बघितलं आपण झिंक कोणत्या पिकामध्ये वापरतो, तर मकावर्गीय पिकं म्हणजे मका हे मेन जे पीक आहे त्यामध्ये आपण झिंक सल्फेटचा वापर एक प्रमुख पद्धतीने करत असतो. गड त्यामध्ये त्यामुळे आपण झिंकचं जर आपण झिंकचं डायरेक्ट झिंक आणि त्यानंतर आपण जर असलं बायोफर्टिलायझर वापरले तर आपल्याला जी वाढ आहे किंवा जी आपली उत्पादन क्षमता आहे किंवा मातीमध्ये झिंक स्थिर कमी होईल व झाडाला जास्त उपलब्ध होईल हे आपण याद्वारे करू शकतो.
पुढचा एक जैवखतांचा एक प्रमुख गट म्हणजे मायक्रोरायझा. आता आपल्याला माहीत आहे की बऱ्यापैकी जणांना माहीत आहे मायक्रोरायझाचा वापर आपण कधीतरी केला असेल, बीज प्रक्रियेसाठी केला असेल, आळवणीसाठी केला असेल, नंतर सीडलिंग ट्रीटमेंटसाठी केला असेल, अशा प्रकारच्या विविध वापरासाठी आपण मायक्रोरायझा वापरलो आहे. पण आपल्याला एक प्रमुख किंवा त्याचे एक सोपं माहिती म्हणजे काय, तर मायक्रोरायझा हे मुळं किंवा मुळांच्या आत वाढत असते. तर मुळांच्या ही ती झाडांच्या विस्तारित पांढऱ्या मुळांसारख्या यांच्यामध्ये काम करत असते. त्यामुळे पिकास अधिक क्षेत्रातून पाणी व अन्नद्रव्ये उपलब्ध होतात. नत्र, स्फुरद, पलाश, कॅल्शियम, सोडियम, जस्त म्हणजे झिंक आणि तांबे म्हणजे कॉपर यांसारखे अन्नद्रव्ये जमिनीतून शोषून घेण्यास मायक्रोरायझा मुळांना किंवा पिकांना हे मदत करत असते. फळझाडे, भाजीपाला पिकांना मायक्रोरायझा हे उपयुक्त आहे. बऱ्यापैकी जण दुकानदार आपल्या मायक्रोरायझाचं सोल्युशन हे 500-700 रुपये, 300-400 रुपये, 100 ग्रॅम, 200 ग्रॅम असे जे काहीतरी पाकिट आहे त्यानुसार आपल्याला बदलताना दिसत असते. या जैविक खताच्या वापराने आपल्याला उत्पादनात 20 ते 25% वाढ आपल्याला दिसून येत असते. तसेच मायक्रोरायझा वापराने आपल्याला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जे मुळांना बुरशीजन्य जे रोग असतात किंवा मुळं कुजण्यासारखे जे रोग असतात त्यांचा आपला प्रादुर्भावसुद्धा कमी दिसायला भेटत असतो. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये 4 ते 5 गटातील बायो फर्टिलायझर बघितलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही समस्या असेल तर आपण कमेंट करू शकता. आता बघूया की बायो फर्टिलायझर जैविक खते वापरायची कशी. तर याचा प्रमुख वापर आपण बीज प्रक्रिया म्हणून करू शकतो. आता बऱ्यापैकी जण काय करतात, आधी बीज प्रक्रिया बायो फर्टिलायझरची करतात आणि त्यानंतर केमिकलची करतात. आता आपल्याला एक सोपं ज्ञान माहिती पाहिजे की आपण जर बायो फर्टिलायझर केलं आपल्या बियाण्याला ते जीवाणू लागणार आहेत आणि त्यानंतर आपण थायरम, कॅप्टन, बुरशीनाशके जर वापरले तर ते जीवाणू मरणार नाही का, असं एक सामान्य ज्ञान किंवा आपण एक अंदाज लावू शकतो. नंतर दुसरं प्रक्रिया म्हणजे रोपाच्या मुळावरून आपण आंतरिक क्षरण करू शकतो, नंतर मातीमध्ये मिसळू शकतो, ठिबक संचाद्वारे आपण हे देऊ शकतो, इरिगेशन करू शकतो, ड्रेंचिंग करू शकतो आहे, फळपिकांना आळवणी म्हणजे ड्रेंचिंग करू शकतो, नंतर बेणे प्रक्रिया हे करू शकतो. अशा प्रकारच्या विविध माध्यमातून आपण जीवाणूजन्य खतं हे वापरू शकतो. आता आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जर काही अडचण असली, आपल्याला कोणती माहिती वाटली की ही चुकीची आहे तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही जी माहिती कलेक्ट करण्याचा किंवा आपल्यापर्यंत योग्य माहिती पोहोचण्याचा आपला प्रयत्न करत राहू. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. तसेच आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, शेतकरी मित्रांना त्यांच्या ग्रुपवर या प्रकारच्या व्हिडिओची लिंक पाठवा, जेणेकरून त्यांना बी आपल्या मातीचा ऱ्हास होण्यापासून व जैविक खते वापरण्याला त्यांना एक मोटिवेशन भेटेल. या उद्देशाने आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर आपल्याला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.